श्री सद्गुरू स्वामी समर्थ. अध्याय अठरावा. ब्राह्मणाचे दारिद्र्य घालविले. श्री गणेशाय नम. नामधारका सिद्ध योग्यास म्हणाला, महाराज, श्री गुरु नृसिंह सरस्वती चरित्र इतके श्रवणीय आहे की ते कितीही ऐकले तरी मनाने मनाचे समाधान होत नाही. तरी कृपा करून पुढील कथा सांगा. भिल्लवडीत काही काळ वास्तव्य करून श्री गुरु कृष्णेच्या काठा काठा काठाने परभ्रमण करीत कृष्णा वरुणा संगमावर गेले. तेथून पुढे कृष्णा पंचगंगा संगमावर गेले. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी आणि सरस्वती याच त्या पंचगंगा होत्या. हे संगम हे संगम क्षेत्र दक्षिण वाराणसी म्हणून प्रख्यात आहे. याचे महात्म्य प्रयाग आणि कुरुक्षेत्रातून कुरुक्षेत्राहून जास्त मानतात. तेथे स्नान केल्याने सहा प्रकारच्या महापातकांचा नाश होतो. येथे अमरेश्वराचे मंदिर असून त्याच्या दर्शनाने जीवाला अमरत्व प्राप्त होते. तेथे पवित्र औदुंबर वृक्ष आहे. येथे चौसष्ट योगिनी नित्य निवास करतात. येथील संगम षटकुळात शुक्लतीर्थ, पाप विनाशी तीर्थ, काप्यतीर्थ, सिद्ध वरदतीर्थ, प्रयाग तीर्थ, शक्तितीर्थ, अमरतीर्थ व कोटीतीर्थ अशी आठ तीर्थ आहेत. कृष्णा कृष्णावेणी व पंचगंगा मिळून एकूण सात नद्या आहेत. त्यांच्या दर्शनाने सर्व मन कामना पूर्ण होतात. त्यांच्यावर स्नान केल्याने अगणित पुण्यलाभ होतो. या कृष्णा पंचगंगा संगमावर श्री गुरु काही काळ गुप्त रूपाने सामान्य व यत यतिरूपात राहिले. त्यानंतर त्यांचे महात्म्य लोकात प्रकट झाले. कसे ते सांगतो. पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे गाव आहे. श्री गुरु तेथे भिक्षा मागण्यासाठी जात असत. त्या गावात एक वेदाभ्यास वे वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असे. तो खुशीत सात्विक कर्म मार्गाने नीट आचरण करणारा व आतिथ्यशील असा होता. तो नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालन पोषण करायचा. त्याचीही पत्नी सुस्व सुस्वभावी व प पतिव्रता स्त्री होती. त्या ब्राह्मणांच्या अंगणात एक एक घेवड्याचा वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा यायच्या. एखाद्या पुष्कळशा शेंगा यायच्या. एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्याच्या शेंगावरच गुजराण करायची. एके दिवशी श्री गुरु भिक्षेसाठी त्या ब्राह्मणांच्या घरी गेले. त्याने श्री गुरूंना आदराने घरात नेले. त्यांची भक्ती भक्तिभावाने पूजा केली. त्यांना भात व घेवड्याच्या शेंगांची भाजी असे भोजन दिले. यावेळी या सेवेने श्री गुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्या ब्राह्मणाला आता तुझे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन त्यांचा निरोप घेतला. संगमावर जाताना त्यांनी अंगणातील घेव घेवड्याचा वेल उपटून टाकला आणि निघूनही गेले. श्री गुरूंनी घेवड्यांचा वेलाचा उच्छेद का उच्छेद केला म्हणून ब्राह्म ब्राह्मणीला अतिशय दुःख झाले. ती नशिबाला दोष देत रडू लागली. म्हणाली, काय हे दुर्दैव, त्या यतीला आम्ही काय त्रास दिला म्हणून त्याने आमचे अन्नच तोडून टाकले. हे तिचे बोलणे ब्राह्मणाला रुचले नाही. तो रागावून म्हणाला, यतीश्वरांना दोष देऊ नकोस. सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे. आपले प्रारब्ध जसे आहे तसेच सर्व घडत असते. ते घडवून आणण्यासाठी तोच कोणाला तरी निमित्त करतो. आपले प्रारब्ध जसे आहे तसेच सर्व घडत असते. ते घडवून आणण्यासाठी तो कोणाला तरी निमित्त करतो. पूर्वजन्मी आपण जी काही <coughs> बरी वाईट कर्मे केलेली असतात त्यांचीच परिणती म्हणून या जन्मात सुख दुःख प्राप्त होत असतात. जे पेरावे तेच उगवते. मग त्यासाठी इतरांना दोष कशा द्यायचा? त्या यतीश्वरांनी आपल्याकडे भोजन केले हे आपले सन्मा सद्भाग्य. त्यांनी आपल्या दारिद्र्यमुक्तीचा आशीर्वाद दिला. असे असताना तू त्यांच्याबद्दल अनुचित बोलणे योग्य नाही. त्यानंतर ब्राह्मणाने तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला. त्या वेळाचे त्या वेलाचे मूळ खूप खोलवर गेले होते. ते तरी कशाला ठेवायचे म्हणून तो जमीन खणू लागला. त्याने वेलाचे मूळ उपटून काढले तेव्हा त्याखाली एक कुंभ सापडला. त्याने तो घरात नेला. त्याच्या तोंडावरची वेळणी सोडली तर काय आश्चर्य, त्यात भरपूर द्रव्य भरलेले होते. ब्राह्मण व ब्राह्मणीच्या आनंदाला पारावार उरला नाही. श्री गुरु आमच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी आमचे दैन्य घालविले. ते ईश्वरी अवतार आहेत असे म्हणून ती ती दोघे यतीक्ष यतीश्वरांचा जय जयकार करू लागली. त्यानंतर ते त्यानंतर ते दाम्पत्य संगमावर गेले. त्यांनी श्री गुरूंना कृतज्ञतेने वंदन केले, त्यांची पूजा केली व घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा श्री गुरु म्हणाले, या घटनेची कोठेही वाच्यता करू नको नका. जर बोललात तर आलेली लक्ष्मी निघून जाईल. माझ्याबद्दलही काही सांगू नका. तुमच्या वंशात लक्ष्मी अखंड नांदेल. ते ऐकून ते दाम्पत्य धन्य झाले. श्री गुरूंचा निरोप घेऊन घरी परतले. नामधारका, ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याच्या घरी दैन्य राहतच नाही. म्हणून ज्याचे दैव चांगले नाही त्याने श्री गुरूंना शरण जाऊन त्यांची भक्ती करावी. गुरुकृपेने इहपरलोकी सौख्य प्राप्त होते, भक्तांचे कल्याण होते.